फक्त एक डबा बाकी राहिला हाफ सेंचुरीसाठी.
म्हणजे किती गेलं?
49.
ओ भाई, आमची फॅमिली चालले मूवीला.
49.
मूवीचं नाव आहे पुष्पा 2. तर मूवीचं टाइम होतं 8:45 आणि आता 9:30 पण वाजायला आले. गाईज, ताई आणि भाऊजी बघा केवढे स्ट्रगल करा.
हा एकदम सननन विषय आहे.
आता ही तिसऱ्यांदा रिफिल करायला लागले.
अल्लाह के नाम से कोई तो दे दो रे पॉपकॉर्न. आम्ही तर 6 वेळा केले.
सो हॅलो गाईज, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या With Neha Patil या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आमचा अचानक आणि भयानक असा प्लॅन झालेला आहे मूवीला जायचा. तर आमची संपूर्ण तर नाही बोलू शकत, पण आमची फॅमिली चालली आहे मूवीला. मूवीचं नाव आहे पुष्पा 2. तर आता मला जाम लेट झाला आहे नेहमीप्रमाणे, तर आता मी खाली जातो पटकन आणि मग बघूया काय होते. चला बाय बाय. तर आमच्या सर्वांनी ना अशी सेम टी शर्ट घातलेत ऑरेंज कलरची विथ लोगो. मी दाखवते सर्वांना तुम्हाला. सगळी नुसती ऑरेंज ऑरेंज झालेत आणि कोणी कोणी नाही घातली, त्यांना जुनीवाली लोगोवाली टी शर्ट आणि तीच घातली. तिकीट भाईकडे आहेत. होय, काय चर्चा चालले? कुठे चालले? कोणता पिक्चर? हे आमचं मंदिर. चलो. हो भाई साहब, सुनबाई आणि आमचा मुलगा. तर मूवीचं टाईम होतं 8:45 आणि आता 9:15 पण होऊन गेले, म्हणजे आता 9:30 पण वाजायला आले आणि अजून काय माहिती आमची फॅमिलीची कोण पोचलीच नाही. अर्धी जण येतं, अर्धी जण नाही. आणि आता मूवी अर्धा मे बी चालू पण झाला असेल. हाय हाय. सो आता आम्ही कोणाची वाटबीट नाही बघत, आम्ही जातो डायरेक्ट, नाहीतर आमचा पण अर्धा मूवी जायचा. चलो. सो गाईज, आता मी फायनली पोहोचलो आणि मूवी अजून चालू नाही झालाय. जय मल्हार. माझ्या या साईडला हर्षांगी आहे आणि या साईडला आमचा श्री आणि ताई आहे. ए गुड्डू, गुड्डूने आता टॉप घेतला, म्हणजे किती वेळा भरणार आहे तर गुड्डू सांगू शकत नाही. हा. ऑरेंज, मागे पण ऑरेंज ऑरेंज. ही बघा, यो सगळी ऑरेंज ऑरेंज. पिक्चर चालू झाला आणि या तिघांना अजून सीटच नाही भेटल्या बिचारी. यो बाई.
ये बघा, रिफिल वाला डब्बा घेतला का असं आम्हाला अनलिमिटेड खायला भेटतं.
तू दाढ़ी पे जो हाथ फेरे सारी दुनिया हिले. तू कांधे को उठा के चले पड़े न कोई पल्ले.
गाईज, ताई आणि भाऊजी बघा केवढे स्ट्रगल करायला लागलेत आमच्यासाठी. हर्षांगीसाठी आता आम्ही हा फील भरून आणतो, रिफिल करून आणतो. हे बघ, हे बघ. काय रे देवा, सगळी ऑरेंज ऑरेंज बघा कशी.
मंगल पाटीलची आग लागली इकडे.
काय काय पॉपकॉर्न पॉपकॉर्न पाहिजे सगळ्यांना.
आम्ही पॉपकॉर्न चोरी केला.
मूवीचा जेव्हा प्लॅन सुरू होता ना तेव्हा 10 पण जण नव्हती ना, आता 65 to 70 लोक आलेत. बाप रे, नुसती फायर आली. झुकेगा नाही साला. बाबू झोपला का?
हा एकदम सननन विषय आहे. पोरांचं जाम मेहनत घेतलेली म्हणून आज सगळे आम्ही एकत्र झुकेगा नहीं साला मंगला पाटील परिवार झुकेगा नहीं साला.
येस, ये एकजूट एकजूट, हॅशटॅग एकजूट. आता ही तिसऱ्यांदा रिफिल करायला लागले, तिसऱ्यांदा रिफिल करते ना. तर आता आमचा बाबू उठलाय. बाबू काय पाहिजे? पिशवी नाही माझ्याकडे, गोन पण नाही आहे. म्हणजे एवढंच करासाठी तू आला. हा बाई, देख देख, सगळी सगळी ऑरेंज. काय
अल्लाह के नाम से कोई तो दे दो रे पॉपकॉर्न.
काय पाहिजे? ते ये बघ, ते देख रे. दादा पिशवी काय गेली? दादाची पिशवी बघा. हदच म्हणजे एक वेगळीच हद, म्हणजे कायच बोलणार. तेजस्वी लोग. ये बघ, हाजमोला किधर भी लाई जाएगी, हाजमोला नहीं छोड़ेगी. ही बघ मंगल्या, अरे देवा कवा खायला रे का काय
कितना भी खाए खाते ही रहता है. कितना भी खाए खाते ही रहता है.
काय चालले बाई यांचं? काय चाललंय? पॉपकॉर्न PVR ला लुटायला घेतले, लुटायला घेतले.
पॉपकॉर्न अनलिमिटेड आहे. आमच्या फॅमिलीने ना कम से कम 20 ते 25 रिफिल केलेले आहेत.
रिफिल एवढं म्हणजे आता PVR ला लुटूनच जाणार आहे. भगवान दादा, तुम्ही यांच्या अशा कृत्यावर काय बोलू शकाल?
कुठला कृत्य होती
हे असे वागतात आपली पोरं.
यांच्या कृत्याचे काय बोलायचं? एन्जॉय करायला, मजा करायला.
येस, फक्त नुसता भोंगा.
थिएटर मध्ये पण आमचाच आवाज आहे. पुष्पाचे फॅन, पुष्पाचे फॅन आले.
झुकेगा
हाफ सेंचुरी करेगा.
काय बोलते काय समजत पण नाही. गाईज, वैदिकला आईस्क्रीम भेटलेली आहे. वैदिक, हा काय पण जाता दादा थोडा हात मारील बघा त्याच्या आईस्क्रीमवर. मी बोललेली ना तुम्हाला, आता बाबूची आईस्क्रीम दादा खाताना दिसेल बघा. नेहमीच आई आहे, दादाच खाते बाबूच्या नावाची. कौस्तुभ, किती वेळा रिफिल चालू आहे हे?
5 वेळा, 5-6 वेळा. आम्ही तर 6 वेळा केली.
हावरट, नुसती हावरट.
बघा, 5 वेळा. PVR चा फायदा करू 600 रुपये भरतो.
काय बोलणार?
बकेट नाही दिवाला बकेट तो बकेट दे, बकेट दे नखरा.
ना आता मिनी मागितलं तर बोलते चीज.
या.
अरे, पिक्चर चालू झाला.
तुला इथे टूम करायला गेलं आणि शिवी दिली.
तू आम्ही करत नाही, डायरेक्ट पार्टच कट करतो. फायनली.
श्री.
अंगारों का अंबर सा लगता है मेरा समय. हे बघा, ह्यानी पण ऑरेंज घातले आमच्या जोडीला. #मंगल्या पाटील. चलो गाइस, अभी मूवी खत्म हो गया, एग्जिट का डोर भी खुल गया. हे पॉपकॉर्न खाऊन खाऊन नुसतं कंटाळा आला, तर कोणाला खपत पण नाही. आता टाकून जातील असंच. आता वाटते फोटो बिटो काढणार आणि सगळ्यांचा, आणि मी त्याच्यानंतर मी सगळ्यांना विचारते पिक्चर कसा होता. हो, तुमच्यापासूनच सुरुवात करते. मूवी कसा होता?
एक नंबर, एकदम 5 स्टार.
5 स्टार रेटिंग दिलेली आहे ताईनी. नाही, कसा होता? बेस्ट बेस्ट.
रोहन.
हेरा फेरी. मूवी कसा होता? कसा होता?
मंगल्या पाटील परिवाराचा संदेश आहे, परिवार एकजुटीचा विजय असो. पिक्चरने पण संदेश दिलाय, परिवार एकजुटीचा विजय असो.
ये.
आम्हाला मूवी काहीच माहित नाही.
कारण ही बडबडच करत होती अख्खा वेल.
आणि तू माझ्यासोबत.
कुछ तो मैसेज देना चाहते हैं.
येलकोट येलकोट. चांगले उपक्रम करण्यासाठी, लोकसेवेसाठी, जनहितासाठी आणि चांगली कामं करण्यासाठी मंगल्या पाटील परिवार, बोला मंगल्या पाटील परिवाराचा, परिवार एकजुटीचा, येलकोट येलकोट.
जय जातात ते मंगल्या पाटील परिवारचा जय जयकार झालाच पाहिजे. Best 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 family, best family. झुकेगा नाही साला. काय ग ए, काय ग, काय आहे, काय करायला लावले? घाण बघ एवढी केले. यो बा, आता काय डब्बा काय घरा घेऊन चाललं का? हाय अब्दुल मिया, अब्दुल मिया, अब्दुल मिया.
पिक्चर खपल्या मला दिले, मला पॉपकॉर्न पण विचारा कोणी बा आहे पाशील आहे पाशीलचा.
बिचारा अब्दुल मिया. बाई काय हा हवरटपणा. हे बघा थिएटर खाली झालं. ओ नुसता भगवा रंग. पिक्चर खपलाय तरीचा पॉपकॉर्न काय खपला नाही, म्हणजे किती वेळा रिफिल केले. हे बघ अजून पॉपकॉर्न. थिएटर मध्ये पण फोटो काढून झालाय, पण हे पण याने काढायचा आहे. हे याचे आहे. काय बोलणार आता?
पॉपकॉर्नचे डबे घरी कोणी कोणी घेतले?
डबे घरी नाही घेतले, पाहिजे ते इकडेच खाले. काय
पक्क भारी म्हणजे सणांना टीव्ही बिरी झाला म्हणजे विषय.
सर होय घरी घेतले, हिने पण घरी घेतले. कॅपिटल मॉल अख्खा खाली झालाय. आमच्या फॅमिलीने एवढा गोंगाट घातलाय ना नुसता, कायच बोलू. हे तेजूला काय करत, थोडासा विचार. अरे झुकी का नाही चाला. एक्झिट या बाजूला आणि सनीचं डोकं घुमले तर सनी त्या साईडला चाललाय. म्हणजे काय बोलणार तुला? कंच स्विगी बॉईज. यो माझा फेवरेट आहे. पहिला मला रिअल वाटायचा, पण आता मी जरा हुशार झालो. हा,
Bye bye, good night.
Bye bye, good night, bye bye. तर गाईज मूवी तर संपलेला आहे आणि एवढा भारी होता ना पिक्चर, एक नंबर. झुकेगा नाही साला. आणि घरीच चाललो.
एकदम मस्त, पण आमचा 20 मिनिटाचा पिक्चर गेलेला आहे.
ये पॉपकॉर्नचे नाद आहे. आणि आता या ब्लॉगची
हा डबे नाही, फक्त एक डबा बाकी राहिला हाफ सेंचुरीसाठी.
म्हणजे किती गेलं?
49.
ओ भाई
49, 49, 49.
देख रे. हा तर येस गाईज, या व्लॉगची एंड मी आता इकडेच करत आहे. आणि जर तुम्हाला आमच्या फॅमिलीची मस्ती मजाक जे पण आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कॉमेंट्समध्ये सांगा कसं आहे आमची फॅमिली. Bye bye.